हॅलो, कसे आहात सर्वजण? नक्कीच कोरोना व्हायरसमुळे वैतागलेले असाल. मीही खूप वैतागली आहे. जवळपास 15 ते 20 दिवसांनी मी इथे बाहेर पडणार आहे घराच्या. मी आत्ता फिनलँडमध्ये आहे. माझे बरेचसे नातेवाईक मला विचारत होते की तू तिकडचं कशी लाईफ जगतायत लोकं किंवा कसं कल्चर आहे. तर मला इकडचे डे टू डे लाईफचे अनुभव, इकडच्या काही गोष्टी ज्या आपल्याकडे बघायला मिळत नाही किंवा इकडचे काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ॲज कम्पेअर टू आपल्या कल्चर किंवा आपल्या जीवनशैलीच्या गोष्टींशी जर मी कम्पेअर केलं तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला बघायला मिळतील. सो त्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. तर चला आज आपण या व्हिडिओपासून सुरुवात करूयात. आता तुम्ही बघू शकता इकडचे दिवे हे ऑटोमॅटिक आहे, सेन्सरने चालणारे दिवे आहेत. आता इकडचा दिवा लागेल. सो हे एनर्जी सेविंग ॲक्टिव्हिटी आपण म्हणू शकतो. आता आपल्याला खाली जायचं आहे. या बिल्डिंगला बाहेर पडण्यासाठी दोन रस्ते आहेत. हा रस्ता डायरेक्टली मेट्रो स्टेशन आणि सुपर मार्केटला जातो. याविषयी मी नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलेलच, पण आपण आत्ता या रस्त्याला प्रिफर करणार आहोत. चला मग आपण बाहेर जाऊन बघूयात. मला असं वाटत नाही आहे की इकडचं जनजीवन फार काही विस्कळीत झालेलं आहे.
इथे चालणारी लोक, ते जॉगिंग करणारी, सायकलिंगवर पण बरीच दिसत आहेत. कार खूप दिसत आहेत मला कार्स. सो वाटत नाही मला की इकडचं जनजीवन खरंच विस्कळीत झालंय. इवन मी स्वतः घाबरत होते खाली येण्यासाठी. पण लोक फिअरलेस आहे ॲक्च्युली. कारण म्हणजे सोशल डिस्टन्सिंग ही लोक चांगलंच जपतात. इकडची लोकसंख्या कमी आहे, सो त्यांना माहिती आहे त्यांची स्वतःची काळजी कशी ते घेऊ शकतात. इकडच्या लोकसंख्येच्या मानाने मला वाटतंय बऱ्यापैकी गर्दी आहे. साधारण 50 ते 55 लाख इतकी लोकसंख्या आहे या देशाची. हा मेट्रो स्टेशनला जाणारा रोड. मेट्रो स्टेशनच्याच बाहेर बऱ्याचदा सायकल स्टँड अवेलेबल असतात. इथे आपण रेंटवर सायकल्स घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता, खूप इंटरेस्टिंग कलर आहे या सायकल्सचा. इकडे रेट मेन्शन केलेले आहेत. मला दिसतंय का? I hope तुम्हाला व्यवस्थित दिसतंय. तर इथे बघा मेन्शन केलेलं आहे 24 आवर्ससाठी 5 युरो असा रेट आहे. मला वाटतंय हे मंथली किंवा वीकली काहीतरी पॅकेजेस असावेत. 10 युरो हे वीकली आहे. आत्ताच माझ्या नवऱ्याने मला सांगितलं हे वीकली आहे आणि हे सीझनल आहे. सीझनल 30 युरो चार्ज लागतो. सो सीझनल म्हणजे आता हा पूर्ण समर 30 युरो चार्ज होणार आहे आणि समरमध्येच ह्या सायकल्स असतात, because obviously जेव्हा स्नो पडत असणार आहे तेव्हा कोणालाही सायकल चालवायची हौस नसणार आहे. <laughs> सो आणि तुम्ही बघू शकता, जरा इंटरेस्टिंगच आहे सायकलचं पॅटर्न ह्या.
बऱ्याच वेळांनी छान सूर्यप्रकाश आल्यामुळे खरंच खूप फ्रेश वाटतंय. इथे बघू शकता तुम्ही प्ले एरिया. ॲक्च्युली मला आवडलं इकडचं लहान मुलांचं प्ले एरिया स्ट्रक्चर. खूप कम्फर्टेबली मुलं खेळू शकतात. त्यांनी बऱ्याच बऱ्याच ठिकाणी प्रोटेक्शन दिलेलं आहे. आपण बघू शकता, खूप सुंदर असा ब्लू कलर आहे फ्लोअरला. मला वाटतं यावर लहान मुलं बसून जम्प, जम्प नाही पण एक हां, या काइंड ऑफ ते खेळत असणार आहे. इंटरेस्टिंग आहे. बीज आहेत या, मधमाशा. हे मला वाटतं प्लांट्स आहेत. आपल्याकडे पण हे प्लांट्स बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता जवळून. तर हे प्लांट्स त्यांनी कव्हर केलेत सो that स्नोमुळे ते जळू नयेत किंवा ते खराब होऊ नये. सो बरेचसे प्लांट्स असे रस्त्यावर ठिकठिकाणी त्यांनी कव्हर केलेले आहेत. तर मला वाटते साधारण 1 ते 1.5 महिन्यात हे काढतील हे कव्हर याच्यावरचं. इकडची झाडे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे कोरडी पडली आहेत, सुकलेली आहेत, कारण की आत्ता जस्ट स्नोचा सीझन संपत आला आहे. इवन परवापर्यंत स्नो झाला इथे. सो आता हळूहळू याला मस्त पालवी फुटेल, छान ग्रीन होईल हे सगळं. इथे बघितलेली अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मला तुम्हाला दाखवायला आवडेल, ती म्हणजे स्केटबोर्डचा प्रॅक्टिस एरिया अगदी जवळच आहे.
इथे तुम्ही बघू शकता, हा मेन रोड लगतचा रोड आहे, आतल्या साईडचा रोड. तर इथे पायी जाणाऱ्यांसाठी असं मार्किंग केलेलं आहे आणि सायकलवाल्यांसाठी तुम्ही बघू शकता सायकलचं मार्किंग आहे. हाही फार इंटरेस्टिंग असा पायी जाणाऱ्यांचा रोड आपण म्हणू शकतो. हा माझ्या मागचा सुपर मार्केटचा एरिया आहे. तुम्ही बघू शकता तिकडे बरीचशी गर्दी आहे. कोरोना व्हायरसमुळे इतकं काही इफेक्ट पडलेला नाही आहे इथे. लोक ग्रुप करून पण छान एन्जॉय करतात. माझा मेन पर्पज हाच होता की कोरोना व्हायरसमुळे इकडचं day to day life spoil झालं आहे का हे मला दाखवायचं होतं. पण इतका काही फारसा परिणाम झालेला आहे असं मला वाटत नाही आहे इकडच्या लाईफस्टाईलवर. फक्त गेट टुगेदर जिथे होऊ शकतात, ग्रुपिझम जिथं होईल अशा ठिकाणी गव्हर्मेंटने बॅन केलेलं आहे. सो बाकीचं लाईफ तर व्यवस्थित चालू आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कळवा.